नमस्कार मित्रांनो, पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. यामध्ये पारूचे बाबा आणि आदित्य बोलत असतात. आदित्य मारुतीला म्हणतो, आई सगळं सांगणार आहे, प्लीज मला वेळ हवा आहे फक्त. नंतर पारूचे बाबा म्हणतात, मी तुम्हाला 2 दिवस देतो. हे ऐकून आदित्य मारुतीला म्हणतो, 2 दिवस? नंतर आदित्य प्रीतम व पारूला सांगतो की मारुती मामाने मला 2 दिवस दिले आहेत. हे ऐकून रागाने प्रीतम म्हणतो, 2 दिवस? 2 दिवसात कसं सांगायचं आहे आईला या गोष्टीवर? आईला कळालं ना या जन्मानंतर नाही ऐकणार पारूला आई कधीच. नंतर आदित्य पारूजवळ येऊन म्हणतो, पारू आपण एकमेकावर खूप प्रेम करतो. हे ऐकताच पारू म्हणते, आदित्य सर आपल्या आईवडिलांपेक्षा आपलं प्रेम मोठं आहे का? आदित्य सर, काय वाटेल ते झालं तरी मी कधी बाची साथ नाही सोडणार. हे ऐकून आदित्य पारूकडे पाहतच राहतो आणि इथेच हा भाग संपलेला असतो. तर मित्रांनो, यापुढील भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून पुढील भाग तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत धन्यवाद.